नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी शेतकरी कन्या Suvarna ghumare. तर आज आम्ही चाललो होतो, कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं उद्याचा व्लॉग हा खास भारी असणार आहे, कारण आज होता कार्यक्रम. आता आम्ही सगळे इथं आलेलो आहे. तर हे आहे आथुरनाथ बाबाचं मंदिर आणि आम्ही आता इथं आलेलो आहे. सगळे खाली सगळ्यांचे जेवण चालू आहे आणि आम्ही दोघी इथं आलेलो फोटो काढायला. पहिले तिथं होतं, तिथून काढत काढत इथलं पाहायचंय पाय काढ व्हिडिओचे तारा तारात आम्ही किती लांब आलो काही कळलंच नाही. खालचे सगळे फोन करायला आम्हाला, खाली या खाली या. आमचे व्हिडिओ काढणं झाल्याशिवाय आम्ही येत नसतोय. रील्स काढायला परत यायचे. प्रतीक्षा आली त्याच्यामुळे मग आम्ही परत खाली चाललो प्रतीक्षाला जेवायला द्यायला. अरे बापरे, समर्थ पण आला. समर्थाला सोडून द्या, पळायला खाली मस्त चढन तो.
पण मग घसडत घसडत.
ए पिल्लो, बाय बाय, जा दर्शनाला या जेवायला.
दीदी. जेवण केलं आम्ही.
केलं का? बर. प्रतीक्षा मम्मी का बरं नाही आली का तुझी? हो.
त्याला जे ना नुसतं लोकांच्या डोळ्यात बोट घालत कसं ते सांगा.
आत्याचा मोबाईल घे रे, राहू द्यायचं इथंच घे ना.
काय नाही, तुम्ही निघा निघा पहिले.
ब्लॉग काढते ना आठवण. आता कधी येशाल कधी नाही तुम्ही आमच्या घरी, मग ब्लॉग पाहिलं का माहीत मावशी आले होते, काका आले होते म्हणून काढत होते. बोला काहीतरी.
काय बोला का? चला मग आता.
बर,
भंडारा जय हो.
दिवसभर भंडाऱ्याच्या गडबडीत ब्लॉग काढणंच झाला नाही, मग आता काढतोय.
अरे हा, तू ते नाटक करू वाटतंय ना, आता लक्षात आलं माझ्या.
हा हा
घ्या ना, काही काळजी तर लागू द्या काही दर्शी.
अरे एक पहिले टाकून आलो ना, तुझी काळजी घेऊ.
तुम्ही काय माझं टाकलं काय? हा, ते आमचं टाकलं म्हणून नाही झालं.
ती पुढे जाय, ती इकडे काढ.
मग
भैया टमाटे सगळे गळू राहिले. भैया टमाटे घेऊन चालला.
सगळा टमाटे काढून खाली.
हे बाय फाटकी ती पिशवी. भैया थांब नाही इथं. हा बस, वेळ आहे का? काय काय घेतलं भैया? तू काय कर, तू ही गाडी चालव, मामा ही गाडी चालवन. माझे फोटो मला सेंड करा दीदीच्या फोनमधले, लगेच कर सगळं.
पाहा ना मग आता. हा, आणि पटकन पिशवी काढून तिकडे घेऊन टाकलं लगे. मग माई बाई माय कोणाची ना असं कोणा कोणती नाही काय. बहिणीला नाही नाही बहिणीला पहिले सुधारलं नाही तिकडे द्या म्हणून इकडे इथं कसं ठेवलं?
चला चला, टाइम झाला, संध्याकाळ होईल.
तो आत्याला कोण नंतर दुसरी पिशवी भरायची ना परत.
ऐ चिंटू कसं बघते बा.
आता नाही भरायची बाई, त्या ना वरले मोठे आणली.
आता फोन पाहिजे का राहू द्यायचंय मला?
पहिले भरायला पाहिजे होती. आता म्हणून काय फायदा आहे? मग कोण कोण अगं तुमच्या आईनं उलट किती मस्त करून दिली ती. आता लोक खाल्ली आमची भाजी.
दीदी गाडी चालवती?
फोटो पाठवते.
हो. बर, फोटो टाकते मला.
भाजी पहिले माझ्या टाकली आणि बाई, तू टेन्शन न घेऊ, जाऊ दे. दुसऱ्या वेळेस आली परत चॉकलेट घेऊन येईल. ते भांडण काय आहे, इकडं जाऊ करणार होते माया तुला. पप्पा आले कधी कवडी पडायला गेली पण असं सोडून.
त्याला खाली घेऊ का? पप्पा आपला आयटम होता खरं.
हा, ते आवडतं तशा गोष्टी म्हणूनच गेलं
ते मला काही बारामती नाही.
ते मी आल्यावर पाहिलं पण मग त्याला कवडी नाही पडेल.
हा?
तिच्यात असं असं आहे ना.
नाही जाऊन दे.
काय पप्पा थोडासा बिडा असला तर
भाजी होती त्याची कच्च्याची.
तिला करायला लागेल का?
कच्चं ते होतं ना, ते पाण्यात टाकायचं फ्रूट.
पण हे पडायची शक्यता आहे इकडून.
पुढे ठेवून त्याला मग.
नाही पडणार. टमाटे पडणार नाही ना. हलल तर मग किती कोणतं पलीकडून ठेवावं लागेल.
मग ते गोण्या राहू दे इकडे, गोण्या राहू दे.
या गोण्याचं नाही काय.
ओके, बाय बाय आत्या.
हा.
आता कधी येशील?
आता का?
ती गाडी राहू दे आम्हाला.
आता तुम्ही साखरपुड्याला.
<laughs> माझी साखरपुड्याला का नाही रे बाबा, थांबा अजून.
नाही नाही, या वर्षी करून टाक नाही बाई.
नाही नाही, एक वर्ष थांबा अजून.
आता नाही का?
हा, एक वर्ष.
नाही नाही, आता नाही थांबणे एक वर्ष.
नाही नाही.
भारी ठेपा आला का चालली पोरगी. मग काय आलो घरी कम माय बापाच्या डोक्याला ताण.
हो का? काय झाली आता 6:30 वाजले. आता आपले सगळे कामं पडलेले, घरी दूध काढायचंय मला. आता पाहुणे गेले. आज दिवसभर एवढी गडबड होती तुम्हाला काय सांगू, वाढून देणं पंक्ती ते, त्याच्यामुळं ब्लॉग काढणंच झाला नाही. थोडाफार काढला. तर असा होता आजचा दिवस आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.